दिसलं तुम्हाला आता? ह्याला खरं म्हणतात निवद नारळ खाऊन जगणारा. काय देवा नाही तर कुठलं तर
छत्रपती शाहू Maharashtra
देव आहे कुठलं ते, कुठलं देव आहे होय?
दिसलं
तुम्हाला आता? ह्याला खरं म्हणतात निवद नारळ खाऊन जगणारा. काय देवा नाही तर कुठलं तर देव आहे कुठलं ते, कुठलं देव आहे होय? लक्ष्मी आहे काय?
शेवटी
या भैया.
ये की.
तर नमस्कार मित्रांनो, बीइंग ह्युमन सामाजिक संस्था Pandharpur अंतर्गत गादेगाव या ठिकाणी असलेला आपला Anathashram. काल आपलं बोलणं झालं होतं, गाव कुठलं उपळाई बुद्रुक या ठिकाणी आपण रेस्क्यू करायला येणार होतो.
उपळाई बुद्रुक.
पण आपल्याला सर्वप्रथम ह्या भावांनी माहिती दिली होती, यांचं नाव ऐकून घेऊ.
माझं नाव बाळासाहेब सुखदेव जाधव, राहणार उपळाई बुद्रुक, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हे तुमचे मित्र
मित्र नाव सांग.
असलं म्हातार.
असलं म्हातार. तर उपळाई बुद्रुक या बसस्थानकला हा मनोरुग्ण आहे अशी आपल्याला माहिती आली होती. पण जवळपास किती वाजल्यापासून आपण याला हुडकतोय?
सकाळी 11 नंतर ते गायब झालं.
11 नंतर. आता वाजले 2:45, 2:30 2:45 वाजले.
हम्म. हा.
म्हणजे 4-5 तास आपल्याला गावत नव्हता.
हा.
पण परत कळलं की बाबा इथे येऊन
ह्या साहेबांनी सांगितलं आपलं गाव.
इथे येऊन झोपलाय तो.
हम्म.
यांनी 2 दिवस लक्ष ठेवत होते, पण यांच्या माध्यमातून कळले की तो ह्या ठिकाणी येऊन झोपलेला आहे. तर अशा प्रकारे हे कुठलं तर देवाचं मंदिर आहे, देवाचं नाव आपल्याला माहित नाही, पण आहे मंदिर छोटंसं. त्या ठिकाणी आतमध्ये तो आपलं आयुष्य जगतोय. तर निवद नारळ खाऊन आयुष्य जगणं खरं ह्याला म्हणलं जातं. तर मित्रांनो, भाऊ कुठला आहे, काय आहे, आपल्याला काहीच आयडिया नाही, काहीच माहिती नाही. रेस्क्यू करू, बाहेर काढू, आधाराची गरज आहे निष्पन्न होते. कारण ह्या ठिकाणी चार बाजूला झाडं झुडपं शेती आहे. जास्त काळ असंच उघड्यावर राहिला तर आजारी पडू शकतो, व्हायरल इन्फेक्शन होऊ शकते, सर्दी होऊ शकतं किंवा थंडीमुळे होणारे बरेच आजार आहेत. तर वेळ न घालवता भाऊला इथून बाहेर काढू, भाऊसोबत थोडी चर्चा करू आणि आश्रमला घेऊन जाण्यासारखी गरज आहे. आश्रमला नक्कीच भाऊला आपण घेऊन जाऊ. तर आश्रमला नक्कीच घेऊन जाऊ. तर वेळ न घालवता भाऊला पहिलं बाहेर काढू. तर या ठिकाणी मंदिर आहे म्हटल्यावर चप्पल काढणं गरजेचं आहे मित्रांनो.
भैया ये बाहेर.
भाऊ उठून बस थोडं.
हं. हं.
पाय लागल, पाय लागल, ये पुढे घे पाय, ये इकडं थोडं बाहेर.
हा. काय म्हणतो बुवा?
बस बस खाली बस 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 बस.
सांग.
नाव सांग तुझं.
रवी रवी लोटू काळ जाते.
रवी
रवी लोटुबा काळ जाते.
रवी लोटवा काळदाते, बरोबर आहे.
काढ जाते.
राहणार Lohara, तालुका Pachora.
तालुका लहानार Lohara, तालुका Pachora, जिल्हा Jalgaon.
हा, Pachora, Jalgaon. आणि ती औरंगाबादच्या दवाखान्यात होतो मी.
इथं कसं काय आला भाऊ तू?
नंदकुमार वडगावकरच्या दवाखान्यात.
तू पहिलं बाहेर ये भाऊ, तू पहिलं बाहेर ये.
हा? मी शेतकरीच आहे तुम्हाला.
शेतकरी आणि
शेतकरी आहे. तर चप्पल बी आहे का तुला? एक इकडे चप्पल आहे का? राहू दे, घाल नको तसले. इकडे चप्पल इकडे ये इकडं
इकडे इकडे.
तिथं असं काही तुमच्या पद्धतीने काय असं काही हमेशा ते अशोक गुजरच्या घरापासून दर्शन घेऊन दाखवण्याची परवानगी करताना.
राहू दे, थांब थांब थांब, इथं इथं थांब. तर मित्रांनो, आता ह्या भाऊची डिटेलमध्ये माहिती घेऊ. हे भाऊ कुठला आहे, काय आहे, एका पायानं अपंग दिसतोय. तर भाऊ पुन्हा एकदा तुझं नाव सांग.
रवी लोटुबा काळ जाते.
बर, गाव,
Lohara, Pachora, Jalgaon.
तालुका, जिल्हा Jalgaon. घरी कोण कोण आहेत?
घरी ते माझ्या पंचायतीला
वडील आहे का घरी? वडील, वडिलाचं नाव काय?
लावणारची सुमनाचीच आहे.
वडील आहे का घरी?
ते रंजना आईचं पोरगाच आहे, मुलगाच आहे मी.
बर, घरी भाऊ आहे का तुला?
हा, भाऊ बी आहे तसं काही म्हणायचं, भाऊ बी राहतो आला राहणार तसं.
भाऊ, बहीण आहे का? गाव कुठला म्हणला तू?
बहिणी तीन ती सीमा सीमान पूजन मुक्त.
गाव कुठला म्हटलं तू दादा? गाव कुठला म्हटलं तू?
हा,
गाव गाव
गाव कुठलं? Pachora.
लवऱ्याचा मीच आहे.
लोहारामध्ये कुठं राहतो?
तुकाराम मात्रंद देशमुखच्या गल्लीच्या रस्त्याची रमेश दामू देशमुखच्या पुढतीच्या घराच्या समोर आणि ती घरच्या बाजूला किशोर ईश्वर देशमुखच्या घराचे सीधा रस्त्याच्या पांडुरंग देशमुखच्या घरापासून मध्ये ती देवी बसते देवघराला.
इथं कसं काय आला भाऊ? बरं, आता तू हे सोलापूर जिल्ह्यातलं ऐक 2 मिनिटं, सोलापूर जिल्ह्यातलं उपळाई बुद्रुक म्हणून गाव आहे.
विश्वल देशमुखचे शाळा शिकवतात.
ऐक भाऊ, मी काय म्हणतोय, हे सोलापूर जिल्ह्यातलं उपळाई बुद्रुक गाव आहे, इथं कसं काय आला तू?
ऐक.
माझ्या अप्पांनी दवाखान्यात टाकलेलं होतं.
कुठल्या दवाखान्यात टाकलं होतं आपण तुझ्या?
स्वाती हॉस्पिटलचे.
स्वार्थी हॉस्पिटल कुठं आलं ते?
ते पहिले जे इकडचं जे होतं तसं त्या मोठ्या कारखान्यामध्ये.
बर, नंबर वगैरे आहे कोणाला घरचा?
गाव जाऊ सकाळी देण्याची हरकत त्याची परंपरा आहे हो भाऊ.
तर मित्रांनो,
जे माझे दुःखी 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 सुखीची परिस्थिती.
बोलण्यावरनं 100% मनोरुग्ण आहे हे निष्पन्न झालं. ह्याच्या बोलण्यावरनं हा 100% मनोरुग्ण आहे हे निष्पन्न झालं.
सापनावर दारंबार लावून जादा पसून
तर निवद नारळ खाऊन आपलं आयुष्य जगणारा हा मनोरुग्ण एका देवाच्या देवळाच्या बाहेर आपलं आयुष्य जगत होता. तर ह्याच्या अगोदर उपळाई बुद्रुक या गावामध्ये होता. ह्या गावामध्ये या भाऊला ह्या गावातले नागरिक किंवा हे आपले मित्र जेवण देत होते, पण सकाळपासनं बेपत्ता होता आणि आम्ही हुडकून हुडकून दमलो आणि भाऊ सापडला कुठं?
अड्ड्याला तसं 7 जणातच राहणार तसं.
आतमध्ये. तर वेळ न घालवता आश्रमला घेऊन जाऊ. उग्र असा वास सुटलेला आहे, 100% पॅन्टमध्ये कार्यक्रम झालेला आहे. आता जाऊच तर आमचा कार्यक्रम होणे झालं, त्यामुळं भाऊला घेऊन जाऊ आश्रमला, स्वच्छता करायची गरज आहे.
अड्ड्याला तसंच राहणार तसं 9 महिन्याचं.
तर ज्यांनी आपल्याला ह्यांचा शोध लावून दिला त्यांच्याशी त्यांचा आभार व्यक्त करणं खूप गरजेचं आहे. या, तर पुन्हा एकदा तुमचं नाव सांगा दादा.
बाळासाहेब सुखदेव जाधव, उपळाई बुद्रुक, तालुका
बाळासाहेब सुखदेव जाधव, उपळाई बुद्रुक.
उपळाई बुद्रुक.
दादा तुमचं?
असलं म्हातार.
असलम भाई अतार. तर ह्या दोघांच्या मध्ये यांनी 2-3 दिवस मला फोन करत होते, पाठपुरावा करत होते की घेऊन जावा, पण काय कारणास्तव मला जमत नव्हतं.
परंतु बैदाच्या जन्मावर चढे जिला जन्मावर चढते नाव रवी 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 रवीच पुरेच.
आज आलो, पण आज या भाऊ आपल्याला गावतच नव्हता. या दोघांच्या मदतीमुळं आपण ह्याला शोधू शकलो, ह्या ठिकाणी येऊ शकलो आणि ह्याच्यापर्यंत पोहोचून याला आधार द्यायचा आपण प्रयत्न करत आहोत. वेळ न घालवता या भावाला घेऊ, आश्रमला घेऊन जाऊ. अजून काय डिटेल येते बघू. व्हिडिओ त्यानं जे ॲड्रेस सांगितला आहे त्या ॲड्रेसपर्यंत व्हिडिओ पाठवणं हे तुमचं काम आहे.
अशी आई माझी.
तर कृपा करून ह्या भावाचा ह्याचा घरचा शोध हे व्हिडिओ काढण्याचा उद्देशच आपला आहे की ह्याचा घरचा शोध लागणे. ह्याचा घरचा शोध लागल तर हा घरी जाईल.
आई पुरे रंजनाबाईंचा मुलगाच.
जाणून बुजून आणून सोडले का मनानं आले हे आपल्याला नंतर कळल, पण सध्याची परिस्थिती त्याला आधार द्यायची आहे, आधार नक्कीच देऊया. तर चला ये भाऊ.
रंजनाबाईंचा मुलगाच, रंजनाबाईंचा मुलगाच, मुलगा रंजनाबाईंचा मुलगाच हे.
कोणाचा मुलगा आहे तू? बर,
पॅन्टवर वड, पॅन्टवर वड.
लटू का लटू का लटू लटू
किती पेंटी घातली भाऊ तू?
आता एकच होती अहो त्याच्या अंगात.
लटू काढता त्याचा मुलगाच आहे.
बर
देवळापाशी बसल्यावर दिली त्यांना ह्या.
बर, गावात चालत आलं इकडं.
हा.
अवघड.
चावी चावी. तर बस, त्या गाडीचा आम्हाला दोघांना लय त्रास होणार आहे. आणि भाऊ घाण पण भरपूर आहे, चिट्ट्याचा कार्यक्रम झालेला आहे.
हो, मला घरात घेण्याची परिस्थिती.
बस निवांत बस. तर भरपूर घाण आहे भाऊ, किती घाण झाले शिट बघ किती घाण झाले लगेच. त्याच्यामुळे आम्हाला अँब्युलन्स घ्यायची आहे. असू द्या असू द्या भाऊ. तर मित्रांनो Pandharpur ला जायचं आहे, जाऊ Pandharpur ला.
करू काहीतरी मदत आपलं.
धन्यवाद पाहुणं, धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद. ओके, धन्यवाद.
तर जातो घेऊन, धन्यवाद शोध लावून दिल्याबद्दल. मित्रांनो Pandharpur घाटात आहे, आश्रम घाटात आहे, अजून बरंच असा विषय आहे. तर चला निघूया, भाऊला आदर देऊया, पोलीस व्हेरिफिकेशन करून घेऊया. पण आपल्या आश्रमच्या नियमानुसार सर्वप्रथम घरचा शोध लावून घ्यायचा प्रयत्न करायचा सोशल मीडियाच्या माध्यमातून. घरचा शोध लागला तर घरी पाठवू, घरचा शोध लागलाच नाही तर स्थानिक पोलीस स्टेशनला व्हेरिफिकेशन करू आणि आयुष्यभराची आधार आपल्या माध्यमातून देऊ. तर नक्कीच पुण्याचा वाटा तुमच्या दोघांना बी राहणार आहे याच्यामध्ये.
नक्कीच.
आणि असं सहकार्य सपोर्ट राहू द्या समाज कार्याला. चला येऊ का? चला ओके, घ्या काळजी. चला आपण बी निघूया आता. तर मित्रांनो शब्दात व्यक्त करू शकत नाही अशी सध्या माझी आमची अवस्था, कारण भाऊनं पॅन्टीत कार्यक्रम केलेला आहे, त्यामुळं भयंकर असा वास या ठिकाणी सुटलेला आहे. गाडी बारकी आहे, आपल्याकडे जर ॲम्ब्युलन्स असती तर या भाऊला मागं ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं असतं आणि आपण सरळ आपल्या आपल्या मार्गाला गेलो असतो. कॅमेरामॅन चार नवाज चावडा तोंडाला हात बांधून बसलेली, तर काय पर्याय नाही आता, ऑप्शन नाही आपल्याला. गडबडीत आल्यामुळे मग मास्क सुद्धा आणलं नाही. तर पुढं कुठं कपड्याचं दुकान भेटतंय का बघू आणि भाऊचे पहिलं कापडं बदलू, बाकीचा विषय परत बघू. तर चला Pandharpur ला जाऊया. तर मित्रांनो तोंडाला मास्क बघून ते म्हणत असेल सलमान भाऊ काय झाले. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या भाऊनं पॅन्टीत घाण केलेली आहे, भयंकर असा वास सुटलाय. गाडी थांबून पहिलं मास्क आणला तरी सुद्धा वास येतोय. लवकरात लवकर Pandharpur ला पोहोचायचं आहे. Pandharpur ला पोहोचल्यानंतर भाऊचे कपडे बदलवले, कारण कपड्यात घाण केल्यामुळं रेस्क्यू करायला बरीच अशी अडचण होती. व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. आता आपली भेट आश्रममध्ये होईल. तर आपला रस्ता आता चाललोय आपण Pandharpur ला. या मालक. तर मित्रांनो गाडी कटिंग सगळं राहू द्या, परत करू. पहिलं भावाला आंघोळीला घेऊ. ये भावा, सगळं राहू द्या सगळं.
ये इकडं. आले आले आम्ही आश्रमात जात असतो, पण तुला आज बाथरूम मध्ये नेतो. चल इकडे इकडे इकडे. कटिंग नको करणे, कटिंग बिटिंग कायच करा नको याची. कट शर्ट काढ बाबा, कटिंग राहू दे, मशीन देतो तुला.
पडला पडे
हे असंच तर मित्रांनो, एवढा त्रास झालेला आहे गाडीचा. ज्ञानो, तुझं मिरची भजी अजून संपलं नाही का? तर कालचे मिरची भजी अजून त्रास द्यायला लागले. ती पेंट राहू दे, ती पेंट घाल, बस इथं. तर मित्रांनो, त्या भाऊचं 100% काही दाखवणं शक्य नाही, कारण या भाऊनं केलेले संडास भाऊची कपडे पेंटीमध्ये शी केलेले आहे, पूर्ण कपडे काढून आंघोळ घालावं लागणार आहे. त्यामुळं बाकीचा व्हिडिओ तुम्हाला आंघोळ वगैरे झाल्यावर दाखवतो. तर मित्रांनो, भाऊला दाढी कटिंगपेक्षा आंघोळीची लय गरज होती, कारण वास ह्यो एवढा मोठा खतरनाक होता, सहन होत नव्हता. दाढी कटिंग 2-3 दिवसानं करू राहिली तर चालती, पण आंघोळीची गरज होती. हा, आता सविस्तर चर्चा करू भाऊसोबत, काय म्हणतोय काय नाही, गाव कुठलं, सगळं त्यानं सांगितलंय, पण पुन्हा एकदा चर्चा करू. तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. आश्रममध्ये आपण आलो, विठ्ठलाचं दर्शन घेऊ आणि पुढची सुरुवात करू. ये भाऊ, नवीन सदस्य आले, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, राम राम
हरी हरी को
रामकृष्ण हरी.
इधर आ जाओ, ये सब तुम्हारा दोस्त है, आ जाओ, इधर आ जाओ, दोस्तों को नमस्कार करो, इधर आ जाओ, नमस्कार करो दोस्तों को,
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार हाय करो, आ जाओ, भगवान का दर्शन लेंगे, आ जाओ.
नमस्कार. भैया.
हा, देव कुठला आहे ह्यो? देव कुठला आहे? ही देव कुठला आहे?
विठ्ठल विठ्ठल देव विठ्ठल देव विठ्ठल रुक्मिणीचा देवच आहे.
कुठलं? विठ्ठल रुक्मिणी म्हणतोय बरं का. तर आता आपण तुला गंध लाव बाबा,
हा, लावलं भाऊ,
लाव ना भाऊ म्हणते, काय म्हणते, लाव ना भाऊ, तर लावणार ना भाऊ, तसं करू नको डोकं.
लावलं रे.
याला काय डीजे बाबा काय काय डीजे डीजे वा.
घे देवा दर्शन घे. चल आता. ह्यो कुठला देव आहे?
शिवशंकरजी, संत तुकाराम महाराज,
शिवशंकरजी. हे तुकाराम महाराज. हे
ज्ञानेश्वर,
ज्ञानेश्वर महाराज. इकडं
बाळू मामा, बाळू बाबा, बाळू बाबा.
बाळू मामा. ओके, घेतलं दर्शन? आम्ही पण घेतो. या इकडं आता सगळे देव ओळखले भावानं. तर ये इकडं मनोरुग्ण कसा मला ये इकडं भाऊ.
बाजवा काय एकला डीजे का डीजे का
अरे देवा देवा, इथं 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 माझ्या शेजारी इकडं.
डीजे डीजे.
बस इकडे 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 भावा. तर मित्रांनो, आता या भाऊला एकदा एकदा नाव विचारलं. भाऊ, नाव सांग तुझं.
रवी रवी लोटू लोटू काळ जाते.
रवी लोटू काळ दाते. गाव
लहान Lohara, तालुका Pachora,
राहणार Lohara, तालुका Pachora, जिल्हा जिल्हा Jalgaon.
जिल्हा Jalgaon. आणि तिथली हे मोठे गाव येऊन पाहिलं
बर, सोलापूर जिल्ह्यात कसं काय आला भाऊ तू? सोलापूर जिल्ह्यात कसं काय आला?
चांगलंच हॉस्पिटलला दवाखान्यात म्हणजे
कुठल्या दवाखान्यात गेला? काय झालं होतं तुला दवाखान्यात जायला? तुला काय झालं होतं?
झटके येत आम्हाला, आंधळे
झटका येत तुझं? फिट येते का?
हा फिट.
बरं, आता फिटच्या गोळ्या ह्या भावाला बी चालू करावं लागणार आहे.
झटके फिटे.
झटके आणि फिटचा विषय. तुला त्या ठिकाणी कोणी आणून सोडलं?
माझ्या पप्पांनी, म्हणजे माझ्या आप्पांनीच सोडले, चिंतित होतो.
माझ्या आप्पांनी सोडलं.
लोटू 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 काढ जाते.
आप्पा याचा हा, आप्पा याचा अर्थ Jalgaon मध्ये बापाला आप्पा म्हटलं जातं.
लोटूबा लोटूबा नाव माझ्या आप्पांचंच आहे.
तर झटकं येतंय म्हणून पोटच्या मुलाला आणून सोडणं हे कितपत योग्य आहे?
सिटी स्कॅन करणार होतो.
सिटी स्कॅन करणार होता, मग का केलं नाही?
सिटी स्कॅन करणार होतो.
बर.
आणि डोक्याला मलमपट्टी बांधून पुरे नाही तिला फिट दिलं पद्धतीला फिटिंग मध्ये दिलं.
खोटं बोलून बर, आता फिट किती दिवस झाले तुला आले नाही?
सिटी स्कॅनच करतच होतो भाऊ.
मित्रांनो, बऱ्यापैकी कळतंय त्याला की वाढेल म्हणलं सिटी स्कॅन करायचं राम थांब, वडील म्हणलं सिटी स्कॅन करायला जाऊ आणि आणून सोडलं रस्त्याच्या कडाला.
पट्ट्या थंड रुपयाचे पट्टे ठेवले.
तर दुर्दैव म्हणावं लागल, Jalgaon जिल्हा ना,
हा तू दाखवशील मग काय पाया पडेल बजरंग चांगलाच होईल.
काय दाखवशील भाऊ. तर भाषा या भाऊची Jalgaon ची भाषा आहे भाऊ. तर भाऊ तुला काय सुद्धा होऊ देत नाही भाऊ, मी आहे, आपली विठू रुक्माई आहे भाऊ. तर मित्रांनो
20 पोते ते वेल्डिंग करणार ते जरा बैलगाडी चाक जोडतात, दांडे जोड लावतात, ते
असू दे, तू टेन्शन घेऊ नको, ऐक, तू टेन्शन घेऊ नको, तू योग्य हातात आलेला आहे, तुला गोळ्या औषध चालू करू, सगळं चालू करू, निवांत राहा.
भगवान काठीचे
तर मित्रांनो एवढं सांगा आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, फिटचा त्रास आहे म्हणून जाणून बुजून आई वडिलांनी किंवा वडिलांनी आणून सोडलेला आहे.
तुकाराम काठीचे अविनाश खाटीकचे,
दुर्दैव आहे, Jalgaon Pachora माणुसकी संपली का हा प्रश्न विचारायची इच्छा होती.
विलासराव खाटीकचे लिंबाजवळ त्याची स्टँड बस स्टँडच होते ते.
अन्यायाला वाचा फोडण्याचा प्रयत्न करू, गावाकडे व्हिडिओ पाठवण्याचा प्रयत्न करू, जबाबदार व्यक्तीच्या गचुरीला धरण्याचा प्रयत्न करू, कारण स्वतःच्या पोटच्या गोळ्याला जर रस्त्याला आणून सोडणार असतील तर ह्या लोकांना जाब विचारणं आपलं समाज म्हणून आपलं काम आहे. तर एवढं सांगणं आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ शेअर केल्यानंतर ह्याच्या घरापर्यंत व्हिडिओ पाठवा. घरापर्यंत व्हिडिओ झाल्या गेल्यानंतर आई बापाला जाग येईल आणि तो काय आहे, कुठं आहे आणि घरातला माणूस कुत्रं मांजर रस्त्याला आणून सोडण्यासारखं एवढं सोपं नसतं. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अन्यायाला वाचा फोडा, एवढंच बस.